माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
1992मध्ये हद्दवाढ भाग समाविष्ट झाल्यानंतर solapur शहराचे क्षेत्रफळ 180.67 चौरस किलोमीटरपर्यंत वाढले. पण शहरातील पोलीस ठाण्यांची संख्या 7च आहे. त्याअंतर्गत 24 पोलीस चौक्या आहेत, पण त्या काही वर्षांपासून कुलूपबंद आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी नागरिकांच्या सोयीसाठी काही चौक्या सुरू करण्याचा मोठा निर्णय घेतला असून विधानसभा निवडणुकीपूर्वीच 11 चौक्या तर 15 ऑगस्ट रोजी 2 चौक्या उघडल्या जाणार आहेत. त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्याचेही नियोजन आहे. solapur शहराची लोकसंख्या ही सध्या 11 लाखांपेक्षा अधिक आहे, पण शहर पोलिसांचे मनुष्यबळ मर्यादित असून शहराचा विस्तार झाल्याने पोलिसांची हद्द व जबाबदारीही वाढली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी तत्काळ मदत मिळावी या हेतूने कुलूपबंद पोलीस चौकी आता सुरू केल्या जात आहेत. बाळे, रेल्वे स्टेशन, मंगळवार पेठ अशा अत्यावश्यक ठिकाणाच्या चौक्या पहिल्या टप्प्यात सुरू होतील. विधानसभा निवडणुकीपूर्वीच म्हणजे साधारणतः 15 सप्टेंबरपर्यंत शहरातील प्रमुख 11 पोलीस चौक्या पुन्हा सुरू केल्या जाणार असून निवडणुकीनंतर प्रत्येक आठवड्याला एक याप्रमाणे नागरिकांची गरज व मनुष्यबळाची उपलब्धता पाहून उर्वरित चौक्या देखील सुरू होतील असेही पोलीस आयुक्तालयाचे नियोजन आहे. शहरातील मरियाई पोलीस चौकी व सम्राट पोलीस चौकी 15 ऑगस्ट रोजी सुरू केली जाणार आहेत. पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शहरातील 24 पैकी 11 पोलीस चौक्या सुरू करण्याचे नियोजन झाले असून निवडणुकीनंतर मनुष्यबळ उपलब्ध होईल, त्यानंतर उर्वरित पोलीस चौक्या सुरू होतील असा संदेश विजय कबाडे, पोलीस उपायुक्त solapur शहर यांनी दिला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.